नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे माहेश्वरी कॉटन सिल्क saree, ज्याची बॉर्डर आहे जरीमध्ये, तर आणि ज्या साडीचा पल्लू आहे गुलाब बुट्ट्यांमध्ये. तर मी एक एक करून दाखवते. नवीन पॅटर्न आहे हा आता सध्या आणि एकदम रनिंगमध्ये आहे, खूप सुंदर दिसतो घातल्यावरती. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवते. आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे पिंक कलर, बघू शकता छान असा कलर आहे. साडीवरती ऑल ओव्हर बुट्टा येणार. या बुट्ट्याला स्टार बुट्टा असं म्हणतात. साडीवरती ऑल ओव्हर स्टार बुट्टा आहे आणि जरीमध्ये बॉर्डर आहे. बघा, बॉर्डर छान अशी जरीमध्ये आहे आणि एकदम लाईट वेट साडी आहे. कॉन्ट्रास्ट रेड बॉर्डर आहे आणि साडीचा जो पदर आहे तो पण कॉन्ट्रास्ट रेड मध्ये आहे. पल्लूवरती गुलाब आहेत, बघू शकता, एकदम छान दिसते. आणि आता नवीन माहेश्वरीमध्ये हे लॉन्च केलेलं आहे आम्ही. तर साडी आहे ती एकदम लाईट वेट आहे. तर याची प्राइस आहे सहा हजार शंभर रुपये. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. छान असं कलर कॉम्बिनेशन आहे आणि ह्यामध्ये सगळे डार्क कलर येणार. आणि या साडीचं जे ब्लाऊज पीस जे आहे ते आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट रेड मध्ये आहे, बघू शकता. पुढचा कलर आहे छान असा रेड कलर, असा maroon red colour with blue contrast. Border किती सुंदर आहे बघू शकता. याला जरीची बॉर्डर आहे आणि ऑल ओव्हर साडीवरती स्टार बुट्टा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि पदर जो आहे तो आहे ब्लू मध्ये, कॉन्ट्रास्ट ब्लू मध्ये. त्याच्यावरती गोल्डन आणि त्याच्यावरती गोल्डन आणि रेड गुलाब आहेत, बघू शकता. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते पदरच्याच कलरचं आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये, ब्लू कलर मध्ये, रॉयल ब्लू मध्ये. तर साडी एकदम हलकी आहे आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते आहे कॉटन silk.
बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि डिसेंट साडी आहे, एकदम लाईट वेट आहे. तर साडीची किंमत आहे सहा हजार शंभर रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे चिंतामणी कलर. हे बघा, बघू शकता, हा पण एकदम फ्रेश कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये सिल्वर आणि त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये गोल्डन जरीची बॉर्डर आहे. हे बघा, तर साडीवरती स्टार बुट्टा आहे आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी येणार आणि हा साडीचा कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे. पदरावरती छान असे ब्लू आणि गोल्डन मध्ये रोजेस आहेत, गुलाब आहेत, बघू शकता. साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे असं ब्लू मध्येच कॉन्ट्रास्ट मध्ये. तर साडीची किंमत आहे सहा हजार शंभर रुपये. हा पण एकदम छान कलर आहे, एकदम फ्रेश आहे. तर पुढचा कलर आहे लाईट पिंक. हा हे पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, बघू शकता, विथ रेड कॉन्ट्रास्ट आणि साडीची जरी बॉर्डर खूप त्याला छान दिसत आहे, बघू शकताय. बघा, जो बुट्टा आहे साडीचा, जो बुट्टा आहे स्टार बुट्टा, तो आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. हे बघा, खूप सुंदर कलर आहे हा साडीचा आणि त्याला कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर असा पदर आहे. हे बघा, त्याच्यावरती सगळे छोटे छोटे छान असे गुलाब आहेत आणि याचं जे ब्लाऊज पीस आहे ते रनिंग मध्येच येणार. हे बघा, मग तुम्ही याच्यावरती रेड कॉन्ट्रास्ट करू शकता किंवा हा जरी रनिंग मध्ये घातला तरी छान दिसणार. तर साडीची किंमत आहे सहा हजार शंभर रुपये. बघू शकता तुम्ही. तर पुढचा कलर आहे तो आहे बेज कलर. वाव, हे तर खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. बेज आणि रेड खूप सुंदर दिसतंय बघा, एकदम डिसेंट सोबर असं छान दिसतंय. साडीला जी बॉर्डर आहे ती आहे जरीची बॉर्डर, बघू शकता, कॉन्ट्रास्ट रेड मध्ये. ऑल ओव्हर साडी येणार ती अशी येणार आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. पदरावरती छान असे गुलाब आहेत कॉन्ट्रास्ट मध्ये आणि साडीला जे ब्लाऊज पीस आहे ते रनिंग मध्येच येणार. हे बघा, हे ब्लाऊज पीस येईल. तर साडीची किंमत आहे सहा हजार शंभर रुपये.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि वेगळा असा कलर आहे. जर ज्यांना कुणाला असं डार्क कलर्स वगैरे नको असतील तर ते तुम्ही असं लाईट शेड वरती आरामात घेऊ शकता. तर यातली जर तुम्हाला कोणती साडी आवडली असेल तर अ, अ, आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा, आमचा नंबर तिथे स्क्रीन स्क्रीनवरती येईल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.